Thank you.
पूर्वक शुभेच्छा.
कधी असेल तर शिपी आमटी सांगा मला.
सांगा ना, सीपीएमटीचं करूच आपण. मला काही ना काही काही नाही कर करावंच लागतं, बेत चालूच राहत आहे काही ना काही आपण.
तुम्ही आले एवढे सकाळी सकाळी, खूप छान वाटलं आम्हाला.
सीपीएम मला रात्री मी काय झालं, किती उशीर झाला ते मी येईल म्हणलं, पण सागर मला म्हणला की मला फोन करा अगोदर. मला दहा वाजले यायला.
हा.
दहा वाजता मी फोन केला सागरला, तर मला आठ वाजता बंद केलंय. असं झालं.
आता मार्केट कमिटीचे आलेले आहेत सगळे.
हा.
सांगा तुम्ही ओळख सांगा आता यांची.
हे मार्केट कमिटी संचालक उमेश शेठ पोटे, ही लिंबू व्यापारी दिलीप शेठ आळेकर,
सगळे आपले पाहुणेच आहेत मग.
मी नितीन खेडकर.
तुम्ही तर नावकरी झाले माझे.
हम्म.
कसा वाटला वडापाव? हे काहीतरी स्पेशल
खूप सुंदर आहे.
वडापाव टेस्टमध्ये असं कसं कुरकुरीत लागतोय का?
हो, कुरकुरीत.
तेल नाही लागणार आपल्या वजनाला, एकदम असं कोलेस्ट्रॉल
श्रीगोंद्यात आपल्या एक म्हणजे एक अनोळखी वडापाव भेटायला लागला, डाळीचा वडापाव.
प्र हा हा कोलेस्ट्रॉल वाढाय संबंध नाही, काही नाही, काही नाही. वजन असतं वाढलं तरी पोरं खपवू शकतात आपल्यासारखं काय.
हम्म हम्म. हा, नाही, एक नंबर क्वालिटी आहे.
आणि एकदा खाल्ला ना, एकदा टेस्ट कळाली का. आत्ताच जस्ट एक जण शेड शेंडेवाडीहून आलं होतं, म्हणलं तुला दोन चार वडापाव आले होते मध्ये, मलाच प्रश्न पडला.
हम्म. नाही नाही, एक नंबर क्वालिटी आहे.
शेंडगेवाडी नाही कुठं तरी आत्ता जस्ट एक मुलगा घेऊन गेला पार्सल.
हा नाही नाही, डाळीचं म्हणलं तर अनोळखी लोक आवर्जून येतील खाण्यासाठी, खास डाळीसाठी.
हा, कुरकुरीत लागतंय आणि त्याच्यावर तेल अजिबात दिसणार नाही बघा.
कुरकुरीत लागते. हा हा
नाही, अजिबात नाही, तेल अजिबात नाही.
हा, नाही तर ते मी सुरुवातीला वडापाव खायचो ना, ते का पेपर टाकायचा, ते तेल काढून घ्यायचं, असा प्रकार नाही येते.
हा, नाही नाही नाही, एक नंबर क्वालिटी.
नाही, यात तेल अजिबात नाही.
बरं, अं, किती वडापाव न्यायचे?
पाच.
पाच. हे बघा, फायनान्सवाले पण आलेत आहे का नाही? किती घेतले? दोन ना? हा, चाळीस. त्यांचं भरकादेवी आईस्क्रीम सेंटर. तुमचे कुठले प्रॉपर कुठले तुम्ही?
करमाळा.
तुम्ही तर सैराटच्या गावचे हा? लव्ह स्टोरी व्हायला तुमची. मग शाळेला कुठे?
ज्ञानदेव.
ज्ञानदीपला. ते नागवड्यांची.
हा.
बघा, वडापाव कधीपासून आवडतात?
हा.
वडापाव कधीपासून आवडतात?
रोज रोज खातो.
रोज खातो? रोज आवडतेत का वडापाव? मोठा होऊ नको जाडजुडा. ते लिंबाच्या काट्यावरून मुलं बघा इतकं लेट आलेत. त्याला स्टिंग पिऊ वाटलंय त्याला मग, आणि ह्या मुलांना वडापाव खाऊ वाटलाय. कसा वाटला वडापाव?
एक नंबर.
थोडा विशेष हा, गरम खाल्ल्यावर आवडतो. थंड झालाय.
गार आहे ना थोडा.
हम्म, गार झालाय ना आता. हे पण बघा, हे डबल आले.
क्वालिटी.
तुम्ही कुठले?
चोराशेवाडी.
चोराचीवाडी. आणि हे मित्र तुमचे?
चोराशेवाडी.
बापरे, ते आदोरेवाडीच ना तिथे जा अलीकडे थोडी ना. हा, तिथली एक मुलगी होती बरं का आमच्याकडे शूटिंगला.
हा, कॅनेलला. बंडू लखने.
हा, हे बघा शेजारीत ना.
शेजारी ती.
मी शूटला आलेलो होते बाजूला मध्ये.
हा, आली.
हा,
सूरज ते आलते ना तिकडे.
सूरज चव्हाण बघा आता, सूरज चव्हाण आज कुठे आहे बघितलं ना तुम्ही?
होय, कुठे आहे?
हा माहित नाही?
नाही नाही,
बिग बॉस मध्ये येतो बघा आता.
होय.
बिग बॉस रील नाही पाहत का?
नाही, रील बघतोय
रील पाहत आहे आणि मग कसं काय माहित नाही?
पण लक्षातच नाही.
बर बर बर. तुम्ही पाहता का नाही रील? वेळच नाही. काय ते नवीन वाटलं का? वडापाव खाल्ल्यावर नवीन वाटलं?
हा, वाटलं ना.
कॅमेरा पुढे थोडं गडबडलं होतं होतं ना, सवय नसल्यामुळं.
नाही.
तसं आहे तसं आहे. तुम्हाला कसं काय वाटतंय? तुम्ही लय क्लिअर क्लिअर दिसताय बरं का, क्वालिटी दिसते त्यांच्याकडे.
कसं काय
कॅमेरा पेरा लाईटचं रिफ्लेक्शन तिथं भारी दिसतंय. बरं बघ ना, बघ की यार,
बघितलं की
चिकन दिसतंय ना?
मग एक तो चिकनाच आहे आधीच.
तुम्ही कुठले?
वेळू वेळू.
लय लांब आहे तुमचं वेळ, त्या आजनूच्या बाजूचंच ना?
हो,
अजून चार
आज अरे ना ते आजनूच्या तिकडलंच.
इथं चार किलोमीटर. हम्म.
आजनूचे मला फोन आले ते भरपूर. आज तर फोन येऊन मला विचारायचे होते.
हम्म. हम्म. तुम्ही कनसेवाडीत मध्ये व्हिडिओ बनवला होता एक, ते बघितलं.
कनसेवाडीचे माझे मित्र आहेत.
पॉली हाऊसचा, पॉली हाऊसचा.
हा लय चालला तो व्हिडिओ.
हा
लॉक पाहिला ना का, म्हणजे काजल सोबत होता तो ना, आंबे आणाय गेलेलो.
हा हा तो हा हा त्या त्यांचे दररोज लिंब आपल्याला असतात.
हा त्यांचे का?
हा,
त्यांनी लय भारी डेव्हलप केली शेती. हे नवीन प्रकार आहे वडा, हा माहित नाही अजून इकडं.
नाही, क्वालिटी पण.
हा आणि त्यात तुम्ही एकदा गरम खाऊन बघा एकदा. न्यू तुम्ही लिंबाच काटे असता ना, तुम्ही यायचं टपकून घेऊन जायचं.
हा
फोन करा वाटल्यास मला इथं येऊन. ते आता पोस्टर पाहिले का?
हा,
पोस्टर पाहिले का? म्हणजे याचं
नाही बघितलं तुमचं पे- आता पेजला लाईव्हचा व्हिडिओ बघितला.
आता या बॅनरचा फोटो काढून न्या आणि मला फोन करा, पॅकिंग करून ठेवा बघ गरम गरम, म्हणजे तिथून निघायचं.
बर बर बर, चालेल.
कुठे आहे लिंबाच काटा?
वेळूलाच
हा इतक्या लांबून लय मग टाइम लागेल थोडा.
नाही, काय अडचण नाही. आम्ही श्रीगोंद्यातून नेतो दररोज, काळी कोणी इकडून तिकडून, यायला काय अडचण नाही.
हा हा
दररोज ना आमचे पाच दहा पाच दहा दोन दिवसाला दररोज चालूच असते.
हा. नशीब तब्येत वाढली नाही एवढं खाऊन.
तब्येत वाढणार ना, लोड तर तेवढं आहे, टेन्शन तेवढे आहे, लोड तेवढे आहे.
आ लिंबाला काय बाजार इकडे आताकडे?
आज ऐंशी रुपये.
लेवल नाही, लेवल नाही लिंबाला.
ऐंशी रुपये. हा आहे ना कांद्यामध्ये काय बाजार कशाला कमी नाही राहिला. अं, डाळ झाली ब्याण्णव रुपये किलो. मला मला पहिलं बरं का वडापाव टाकायच्या आधी मला काय कोणत्या हिशोब माहीत नव्हता कशाचाच.
संध्याकाळच. हा
हा
म्हणजे मी माझा व्यवसाय शूटिंगचा आहे, हे नवीनच प्रकार आहे माझ्यासाठी.
हा, शूटिंग.
पण ते ब्याण्णव रुपये डाळ मला माहीत व्हायला लागले.
हा
चाळीस रुपयाला बटाट जे वीसला होतं पहिलं, एवढंच माहीत होतं.
हा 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 हा. नाही नाही, वडापाव महाग का झाला लोक म्हणतात ना.
हा,
हा ते कारण हा महाग का झालं ही मला कारण आताशी कळायला लागली.
ठीक आहे.
चला येत चला, मी आहे तर तर मी अजून एक आठ पंधरा दिवस आहे, मला शूटिंग तर करावंच लागेल.
हा, येईल ना. बरं बरं, चालतंय. हा, शूटिंग करा.